गुढीपाडवा आजची सकाळ ही नवचैतन्याची, नवीन ध्येयासाठीची नवीन सुरुवात, एक नवी उमेदीची. आज आम्ही होतो करवीर गर्जना यांनी आयोजित केलेल्या हिंदू नववर्ष स्वागत शोभायात्रेत. या शोभायात्रेचा महत्त्वाचा आणि कळकळीचा विषय म्हणजे आपली मराठी शाळा. होय, आपली मराठी शाळा. ज्या मराठी शाळांनी अ अ आई ते ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वर म्हणायला शिकवलं त्यांच्या अस्तित्वासाठी. महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा वाचवणे एवढी वाईट वेळ का यावी हे दुर्भाग्यच. आपण होतो राजश्रीच्या नगरात, मग रांगडीपणा राजेशाहीपणा असणारच. नववर्षाची शोभायात्रा म्हणल्यानंतर पारंपरिक वाद्य, मर्दानी खेळ आलेच. या सर्वांनी एक वेगळेच वातावरण तयार केले होते. श्री सखी रागणी आज या शोभायात्रेमध्ये रणरागिणी झाली होती आणि यामध्ये दोन रथ होते, ते म्हणजे आई अंबाबाई व शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांचे. शिवाजी महाराजांच्या रथाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये शिवकालीन नाणी पाहण्यासाठी लावले होते. ही होती कोल्हापूरची नववर्षाची सुरुवात. आपल्या सगळ्यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.